संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. संपूर्ण महाराष्ट्र हादरला. महाराष्ट्राची झोप उडवणारी बातमी. अठ्ठावीस जून शनिवार काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे मित्रांनो. तर यासंदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. चला हवा येऊ द्या फेम भाऊ कदम यांच्या निधनाबद्दलचा एक फेक व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. भाऊ कदम यांनी आजवर त्यांच्या विनोदी अभिनयाने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. मात्र त्यांच्या निधनाच्या बातमीने अनेकांच्याच काळजाचा ठोका चुकला आहे. मात्र ही बातमी पूर्णपणे खोटी असल्याची माहिती भाऊ कदम यांची मुलगी मृण्मयी कदम हिने दिली आहे. या व्हिडिओमधून तिने याबद्दल तीव्र नाराजीही व्यक्त केली आहे. ती म्हणाली, आज सकाळी मला समजलं की एका व्यक्तीने भाऊ कदम यांना भावपूर्ण श्रद्धांजली असा एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. खरंतर खूपच वाईट प्रवृत्तीची आणि मानसिकदृष्ट्या कमजोर असलेली व्यक्तीच हे असे व्हिडिओ बनवू शकते. या अशा व्यक्ती भावनाशून्य असतात. सकाळपासून मी याबद्दल अनेक गोष्टी बघत आहे आणि मी याबद्दल कायदेशीर पाऊलही उचलणार आहे, असे तिने या व्हिडिओमध्ये सांगितले आहे.